नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मिशन MPSC या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी आज घेऊन आलो आहे MPSC एक्झाममध्ये विचारले जाणारे अतिसंभाव्य महत्त्वाचे प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आपल्या मिशन MPSC या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्याचे विसरू नका. तर चला बघूयात पुढील प्रश्न.
प्रश्न क्रमांक 1. बोरॉन आणि कॅल्शियमची कमतरता पिकाच्या पानाच्या कोणत्या भागावर दिसते? अ. जुनी खालची पाने, ब. पानाच्या मधल्या शिरा, क. शेंड्याची पाने, ड. पानाच्या शिरामधील भाग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे क. शेंड्याची पाने. प्रश्न क्रमांक 2. महाराष्ट्रात सुपारी या फळाचे संशोधन केंद्र डॅश डॅश येथे आहे. अ. भाटय रत्नागिरी, ब. वेंगुर्ले सिंधुदुर्ग, क. श्रीवर्धन रायगड, ड. गणेशखिंड पुणे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे श्रीवर्धन रायगड. प्रश्न क्रमांक 3. शांतिस्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी दिले जाते? अ. समाजसेवा, ब. शैक्षणिक गुणवत्ता, क. शास्त्रीय संशोधन, ड. साहित्य. तर या प्रश्नाचे उत्तर आहे शास्त्रीय संशोधन. प्रश्न क्रमांक 4. नागाच्या विषाचा उपयोग करून तयार केलेला खात्रीदायक रस कशाविरुद्ध परिणामकारक आहे? अ. पटकी आणि क्षय, ब. दमा आणि क्षतांत्रज्वर, क. घटसर्प, ड. फ्ल्यू ताप. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पटकी आणि क्षय. प्रश्न क्रमांक 5. सन 2009 मध्ये तंबाखू किंवा आरोग्यावर 14वी जागतिक परिषद डॅश डॅश येथे घेण्यात आली. अ. मुंबई, ब. बेंगलुरू, क. इंदोर, ड. दिल्ली. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक 6. मोर बेटावरून कोणत्या दोन देशांदरम्यान वाद चालू आहे? अ. भारत श्रीलंका, ब. भारत बांगलादेश, क. भारत मालदीव, ड. भारत पाकिस्तान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब. भारत बांगलादेश. प्रश्न क्रमांक 7. अन्न समस्या सोडवण्यासाठी विकसनशील देशांनी इसवी सन 1966 मध्ये कोणती योजना सुरू केली? अ. लाल क्रांती, ब. हरित क्रांती, क. सफेद क्रांती, ड. पीत क्रांती. या प्रश्नाचे उत्तर आहे ब. हरित क्रांती. प्रश्न क्रमांक 8. नाबार्ड ही प्रामुख्याने खालील घटकांच्या विकासाकडे लक्ष देते. अ. शहरी विकास, ब. शेती व ग्रामीण विकास, क. विदेशी व्यापाराचा विकास, ड. औद्योगिक विकास. या प्रश्नाचे उत्तर आहे ब. शेती व ग्रामीण विकास. प्रश्न क्रमांक 9. जगातील सर्वात मोठी सौर बाष्प यंत्रणा भारतात कोठे स्थापित केली आहे? अ. कोलकाता, ब. शिर्डी, क. भोपाळ, ड. चंदीगड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब. शिर्डी. प्रश्न क्रमांक 10. भाववाढीवर नियंत्रण करणे हे कोणत्या पंचवार्षिक योजनेचे प्रथमच जाहीर केले गेलेले उद्दिष्ट आहे? पहिल्या, दुसऱ्या, सातव्या, नवव्या. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अ. पहिल्या.
प्रश्न क्रमांक 11. विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतर डॅश डॅश होते. अ. यांत्रिक ऊर्जेमध्ये, ब. ध्वनी ऊर्जेमध्ये, क. एकदिक विद्युत ऊर्जेमध्ये, ड. चुंबकीय ऊर्जेमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब. ध्वनी ऊर्जेमध्ये.
प्रश्न क्रमांक 12वा, हवा प्रदूषणामुळे होणाऱ्या ओझोन थराच्या क्षयामुळे कोणता परिणाम होतो? अ त्वचा कर्करोग, ब पटकी, क मेंदूतील गाठ, ड अतिसार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अ त्वचा कर्करोग.
प्रश्न क्रमांक 13वा, झारखंड विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? अ 75, ब 78, क 80, ड 81. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ड 81. प्रश्न क्रमांक 14वा, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे मूळ आडनाव काय होते? अ देशमुख, ब कदम, क पाटील, ड महाजन. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब कदम. प्रश्न क्रमांक 15वा, भारताच्या लोहमार्गाच्या एकूण लांबीच्या प्रमाणात महाराष्ट्राच्या लोहमार्गाच्या लांबीची टक्केवारी किती आहे? अ 9.31, ब 10.42, क 8.90, ड नन ऑफ दिस. तर या प्रश्नाचे उत्तर आहे नन ऑफ दिस. प्रश्न क्रमांक 16वा, कोणती खाजगी कंपनी चौपाल या योजनेअंतर्गत शेतीमालाला बाजारपेठ देण्याचा प्रयत्न करत आहे? अ जैन इरिगेशन्स लिमिटेड, ब टाटा टी कंपनी, क राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड, ड ITC limited. या प्रश्नाचे उत्तर आहे ITC limited. प्रश्न क्रमांक 17वा, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? अ बाळशास्त्री जांभेकर, ब जगन्नाथ शंकरशेठ, क डॉक्टर भाऊदाजी लाड, ड दादाजी पांडुरंग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब जगन्नाथ शंकरशेठ. प्रश्न क्रमांक 18वा, 13व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अ डॉक्टर विजय एल केळकर, ब श्री सी रंगराजन, क श्री के सी पंत, ड श्री YB Chavan. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अ डॉक्टर विजय एल केळकर. प्रश्न क्रमांक 19, भारताचे पहिले चंद्र अभियान चंद्रयान 1 पूर्ण होण्या अगोदरच कधी बंद पडले? अ 1 जून 2009, ब 29 ऑगस्ट 2009, क 23 मे 2009, ड 1 एप्रिल 2009. ते या प्रश्नाचे उत्तर आहे ब 29 ऑगस्ट 2009. प्रश्न क्रमांक 20, कृषी मूल्य आयोगाची स्थापना सन डॅश डॅश साली झाली. अ 1955, ब 1965, क 1975, ड 1985. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब 1965. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मिशन MPSC या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.